निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता श्रावण महिना जवळ आलेला आहे आणि देवपूजा आणि आपण जे म्हणतो की देवपूजेसाठी लागणारं साहित्य, या सगळ्या गोष्टी आपल्याला वारंवार लागणार आहेत. कारण श्रावण महिन्यानंतर पुढे बरेचसे सणसुद्धा आहेत. गणपती आहेत, त्याच्यानंतर दसरा आहे, दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे, असे बरेचसे सण येत आहेत. तर आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी जी पण काही भांडी असतील, जसं ताम्हण आहे, तांब्या आहे, दिवे असतील, तर अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या तांब्याच्या, पितळेच्या असतात. तर त्या मी कोणत्या पद्धतीने स्वच्छ करते, क्लीन करते, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि इथे ही आहे आपण म्हणतो ना निंबू फूल, तर ते मी इथे सायट्रिक ॲसिड म्हणतात, तर हे मी दोन चमचे त्या मिठामध्ये टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे साधं मीठ असतं ना, आपण जे जेवणामध्ये वापरतो, ते मीठ मी इथे घेतलेलं आहे आणि थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जे मीठ आहे आणि जे निंबू फूल आहे, ज्याला सायट्रिक ॲसिड म्हणतात, तर तो अगदी एक चाळीस पन्नास रुपयाला तो खोका मिळतो, फार काही महाग नाही आहे हे. तर असं हे मिश्रण आहे ना, ते आपण व्यवस्थितपणे अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे. ते प्रॉपर विरघळलं पाहिजे. तोपर्यंत जे पण काही दिवे वगैरे असतील ना, तर ते तेलामुळे चिकट होतात. तर दर आठ किंवा पंधरा दिवसाने मी हे दिवे असे म्हणजे धुत असते, घासत असते. खूपच चिकट झाले ना, तर आपण काय करायचं, एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मी थोडंसं लिक्विड वॉश घालते, जे आपलं विम लिक्विड असतं ते, किंवा एखादी पावडर घालायची, किंवा आता कपडे धुण्यासाठी पण छान छान लिक्विड्स आले आहेत, जसं सर्फ एक्सेल लिक्विड आहे टॉप लोडसाठी, मशीनसाठी, तर ते थोडंसं जरी घातलं आपण एखाद चमचा, आणि अशा पाण्यामध्ये ना आपण हे दिवे छानपैकी उकळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातलं जे तेल आहे ना चिकट झालेलं, ते व्यवस्थितपणे निघून जातं. आणि हे मिश्रण जेव्हा व्यवस्थितपणे मिक्स होईल मीठ आणि सायट्रिक ॲसिड, तर त्याच्यामध्ये आपण एक चमचा चण्याचं पीठ घालायचं आहे. तर जसं आपण लहान बाळाला कसं छान असं चण्याचं पीठ लावतो आणि छान अंघोळ घालतो, तसंच दे म्हणजे जी पण काही देवाची भांडी आहेत ती घासताना सुद्धा ना आपण असंच छानपैकी मीठ घालायचं आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे सायट्रिक ॲसिड.
आणि इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थितपणे हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं की ज्याच्या गुठळ्या त्या पाण्यामध्ये राहणार नाहीत. आणि असं जे लिक्विड आहे ना ते आपण वापरायचं आहे ही जी काही देवाची भांडी आहेत ती स्वच्छ करण्यासाठी. तर इथे माझ्याकडे तांब्याचा तांब्या आहे, पितळेचा दिवा आहे, ताम्हण आहेत, त्याच्यानंतर पळी आहे, पंचपात्री आहेत, अशी बरीचशी भांडी आहेत. तर ही मी एक पंधरा दिवस तरी घासलेली नाही आहेत. खरं तर ही मी मुद्दाम घासलेली नाही आहेत, कारण अगदी काळी झालेली भांडीसुद्धा या लिक्विडने ना किती क्लीन, स्वच्छ, मस्त चकचकीत होतात ही भांडी, असं मला या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. नाहीतर मी ना जेव्हा जेव्हा पूजा करते किंवा दर एक आठवड्यातून दोनदा ही भांडी मी स्वच्छ करत असते. तर बघा मी छान अशी परात घेतली आहे की जेणेकरून ते लिक्विडचं जे पण काही काळपटपणा आहे, पाणी आहे ते खाली जमिनीवर पडू नये. तर त्याच्यानंतर एक स्क्रबर घेतलेला आहे, जे रफ स्क्रबर असतं ना ते घेतलेलं आहे आणि मस्त छान असा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, म्हणजे काळाकुट्ट झालेला. तर बघा ते लिक्विड मी जर असं नुसतं ना लावलं आहे, अजिबात मी जोर देऊन घासलेलं सुद्धा नाही आहे, नुसतंच ना. आता हे फक्त मी फास्ट फॉरवर्ड केलं त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की खूप जोरजोरात घासते, पण नॉर्मल मी फक्त ना ते लिक्विड त्या तांब्यावर असं फक्त लावते आहे, तरीसुद्धा ना ते किती चकचकीत म्हणजे होतंय. त्याच्यातला जो वरचा जो हे आहे काळपटपणा आहे तो निघून जातोय. तर अशा प्रकारे हे ना लिक्विड फक्त त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्याला जरी लावलं ना तरीसुद्धा ना हे अगदी लख्ख होतं. आणि आपण अशी जी पण काही तांब्या पितळेची भांडी आहेत, ताम्हण आहे, हे जर आपण आठवड्यातून दोनदा जर आपण घासली ना तर इतकं काही आपल्याला मेहनत करावी लागत नाही. पण ही मी जवळजवळ पंधरा ते वीस दिवस ही भांडी मी अशीच बाहेर ठेवलेली, त्याच्यामुळे ती जरा जास्तच काळी झालेली आहेत, जेणेकरून मला हा व्हिडिओ करायचा होता. तर आता हे बघा, जर अशी जर काळी झाली ना भांडी तर जर असा आपला जोर द्यावा लागतो. तर आपल्याला माहिती आहे की तांब्याच्या आतमध्ये जे आपण पाणी ठेवतो ना तिथे सुद्धा बऱ्यापैकी काळपटपणा असतो, तर त्याच्या आतमध्ये सुद्धा असं छान लिक्विड घालून आहे ना अगदी चारी बाजूने पूर्ण तांब्या व्यवस्थित घासायचा. तर बघा जसा बाहेरचा जो आवरण आहे ना जे चकचकीत दिसतंय तसंच सेम ना आतमधून पण तितकंच चकचकीत होतं. तर इथे आता मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये हा तांब्या मी छानपैकी विसळून घेते आहे. तर बघा ते पाणी जर असं काळं झालेलं तुम्हाला दिसेल, पण तांब्या मात्र व्यवस्थितपणे छान असा चकचकीत झालेला आहे. तर हाच तांब्या ना मी आता दुसरीकडे सुद्धा एक स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अजून एकदा छान असं मी स्वच्छ पाण्यातून हा तांब्या स्वच्छ धुवून काढणार आहे. तर बघा मगाशी जेव्हा मी घासत होती तेव्हा तो तांब्या कसा होता आणि आता त्या लिक्विडमुळे म्हणजे लिक्विडने घासल्याने किती चकचकीत झालेला आहे. आणि ना अशी तांब्या पितळेची भांडी आपण घासली ना की ती लगेच ना आपण पुसून ठेवायची आहेत. त्यामुळे काय होतं ना, आपण भरपूर भांडी एकत्र घासायला घेतली आणि अशी भांडी आपण घासून धुवून बाजूला ठेवली आणि आपण दुसऱ्या कामासाठी लागलो ना तर त्या पाण्याचे ना काळपट डाग त्या तांब्या पितळेच्या भांड्यांवर पडतात. तर तसं करायचं नाही आहे. एक तीन चार भांडी घासून झाली ना, आपला स्पीड असेल तर, की लगेच ती भांडी धुवून आहे ना पटकन लगेच पुसून ठेवायची, जेणेकरून ते ती डागाळली जात नाहीत, म्हणजे पाण्याचे डाग त्याच्यावर पडत नाहीत आणि ती काळपट दिसत नाहीत. तर आता इथे मी घेतलेलं आहे पंचपात्र, जे पूजेसाठी लागतं, तर ते पण बघा किती काळं झालं होतं. तर आता हे लिक्विड असं ना घासलं ना की किती छान आणि चकचकीत निघतं ना. तर तुम्हाला आता असं वाटत असेल की मी खूप जोर देऊन घासते, पण नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणेच हा व्हिडिओ मी अगदी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. तर बघा फक्त असं लावायचं आणि अगदी हळुवारपणे घासायचं आहे, अगदी जोर देऊन घासायची खरंच गरज नाही आहे. तुम्ही हे लिक्विड बनवून वापरून बघा, म्हणजे या लिक्विडने ना आपण छान अशा देवांच्या जर पितळीच्या मूर्ती असतील ना तर त्यासुद्धा आपण या लिक्विडने घासू शकतो, कारण त्याच्यामध्ये साधं आपलं जेवणातलं मीठ आहे, त्याच्यानंतर निंबू फूल आहे म्हणजेच सायट्रिक ॲसिड आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ घातलेलं आहे. त्यामुळे देवांना हे लिक्विड आपण घासण्यासाठी म्हणजे क्लीन करण्यासाठी नक्कीच वापरू शकतो. आता माझ्या देवाऱ्यामध्ये सगळे चांदीचे देव असल्यामुळे ना मला देव घासण्यासाठी हे लिक्विड काही उपयोगी येत नाही, पण ज्यांच्या घरात अगदी पितळेचे देव असतील ना तर नक्कीच ते देव ना खूप छान चकाकतात आणि त्या पितळेच्या देवांची किंवा पितळेच्या धातूची ना शाईनसुद्धा कमी होत नाही आणि छान असे चमकतात. तर हे बघा, हे पंचपात्र जे आहे मी अगदी त्या काळ्या पाण्यातून पण काढले आणि अगदी त्याच्यानंतर स्वच्छ पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर बघा किती छान असं ते चकाकलं आहे आणि त्याच्यानंतर मी असं स्वच्छ ते पुसून घेते आहे. तर आता ॲक्च्युअली मी तुमच्यासमोर इतकी भांडी काढली आहेत, अदरवाईज मी जेव्हा आठवड्यातून दोनदा घासते ना तेव्हा सगळी भांडी एकत्र मी घासत नाही, अगदी चार पाचच भांडी माझ्याकडे घासायला येतात. त्याच्यामुळे मग ती चार पाच भांडी लगेच घासून धुवून झाली की लगेच मी पुसून ठेवते, तर त्याच्यामुळे ना ती म्हणजे व्यवस्थित प्रोटेक्टेड राहतात. आणि त्याच्यानंतर ही भांडी पण मी अशा पद्धतीने ठेवते ना की जेणेकरून आपल्याला पुन्हा जर काही तीन चार दिवसांनी ही भांडी पूजेसाठी वापरायची असतील ना तर ती अगदी तशीच लख्ख राहतात, ती बाहेर म्हणजे बाहेरच्या वातावरणाशी त्या भांड्यांचा संपर्क यायला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी मी काय करते हे पुढे व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि तिथे मी तुम्हाला दाखवणार आहे की मी ही भांडी कशा पद्धतीने ठेवते जेणेकरून हीच मेहनत आपल्याला पुन्हा पुन्हा करावी लागत नाही. तर हे बघा, हे आहे पितळेचं ताट, म्हणजे पितळेची ताटली आहे, तर ती पण किती काळी होती आणि किती स्वच्छ, म्हणजे त्या पितळेची जी चकाकी आहे ती किती सुंदर दिसते. तर हे जे लिक्विड आहे ते तांब्याची भांडी असू देत, पितळेची भांडी असू देत, सगळीकडे कामी येतं आणि तांब्या पितळेची दोन्ही प्रकारचे जे धातू आहेत ते अगदी लख्ख आणि चकचकीत होतात.
तर खरंच खूप छान आहे हे लिक्विड आणि अगदी घरच्या घरी बनतं. तर आता हे एक लिक्विड झालं. आता आणखीन एक लिक्विड मी तुम्हाला दाखवते जे अगदी रेडीमेड असतं, आपल्याला काही बनवायला लागत नाही. तर आपल्याकडे जे कोकम आगळ असतं ना, जे प्रत्येक कोकणातल्या माणसाकडे असतंच असतं, तर माझ्याकडे सुद्धा आहे. फक्त ते थोडंसं प्युअर असायला पाहिजे, कारण कोकण आग कोकमचं आगळ आहे ना ते पाणी घालूनसुद्धा विकतात. तर हे जे आहे ना ते पण मला असंच वाटतंय की पाणी घालून ते विकलेलं आहे. मी विकत इकडून मुंबईतून घेतलं आहे म्हणून. पण जर कोकणात जर हे कोकण कोकम आगळ घेतलं ना तर ते अगदी घट्ट आणि छान असतं. ते अगदी नुसतं त्या भांड्यांना, तांब्याचं भांडं असू देत, पितळेचं भांडं असू देत, आपण लावलं ना तर अगदी लख्ख निघतात भांडी, अगदी त्याची चकाकी तशीच राहते, शाईन तशीच राहते आणि मस्त चकचकीत होतात. किंवा जर आपल्याकडे कोकम आगळ नसेल ना तर आपल्याकडे आमसूल असतात जे आपण जेवणामध्ये वापरतो, तर ते आदल्या दिवशी रात्री ना छान असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, पूर्ण रात्रभर भिजत राहू देत, म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटतं. म्हणजे पाणी तर आपण थोडंसं जेमतेम घालायचं की ज्याच्यामध्ये ते कोकम असतात ते भिजतील. त्याच्यानंतर ते कोकम सकट आपण जर ते तांब्या पितळ्याच्या भांड्यांना लावून जर घासलं ना तरीसुद्धा तांब्या पितळ्याची भांडी ही चकाकतात आणि त्याला एक वेगळी शाईन येते. नाहीतर आपण जे पितांबरी किंवा इतर कोणतेही केमिकल्स युक्त ज्या पावडर वापरल्या ना तर तांब्या पितळ्याच्या भांड्यांची जी चकाकी आहे ना, शाईन आहे, ती थोडी कमी होते आणि त्याच्यामध्ये केमिकलसुद्धा असतं. तर त्या केमिकलचा ना आपल्या हातांनासुद्धा इफेक्ट होतो, म्हणजे आपल्या हाताची सालं निघतात, कधी कधी बारीक पुरळ येते, ॲलर्जी होते, तर अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर त्याच्यापेक्षा ना आपण घरातलं असं कोणतं तरी छान असं लिक्विड बनवून, किंवा आता जे मी आता तुम्हाला दुसरं दाखवलं जे बनवायची सुद्धा गरज नाही आहे. आपल्याकडे जर कोकम आगळ विकतचं असेल, कोकणातलं असेल तर फक्त ते लावायचं आहे आणि स्वच्छ भांडं धुवून घासून पुसून ठेवायचं आहे. किंवा जर कोकम आगळ नसेल तर मग कोकम भिजत घालायचं आहे, फक्त भिजत घालायचंच काम आपलं आहे. दुसऱ्या दिवशी तेच कोकम आपण कोकमासकट ते भांडं पितळेचं तांब्याचं घासू शकतो. तर बघा किती छान अशी चकाकी आणि शाईन आलेली दिसते आहे. इतकं सुंदर झालं ना त्या भांडं. आता इथे मी एक तांब्याचं भांडं दाखवलं, त्याचप्रमाणे पितळेचं जे भांडं आहे ना ते सुद्धा आपण इथे घासू शकतो. तर ते सुद्धा इतकं सुंदर आणि व्यवस्थित होतं ना, तर खरंच म्हणजे असे पावडर वगैरे विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी मस्त उपाय आहे. हे आपण बनवूनसुद्धा एखाद्या बरणीमध्ये साठवून ठेवू शकतो. हे लिक्विड अगदी पाच ते सहा महिने व्यवस्थित राहतं. पण काढताना मात्र तिथे कोणतेही वेगळे चमचे बुडवायचे नाही आहेत. एकदाच काय ते लिक्विड आपण काढून घ्यायचं आणि बर्ण जी बरणी आहे, ज्या बरणीमध्ये आपण हे लिक्विड ठेवू, दोन्हीपैकी कोणतंही लिक्विड आपण ठेवू शकतो. मात्र हे लिक्विड ठेवताना काचेची बरणी वापरायची आहे, जेणेकरून ते लिक्विड अगदी सेफ आणि व्यवस्थित राहील आणि त्याचं जे झाकण आहे ते व्यवस्थितपैकी घट्ट असलं पाहिजे.
तर अशा प्रकारे ते आपण सहा महिनेसुद्धा साठवून ठेवू शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये एक दोन चमचे काढून घ्यायचं आहे. कुठलंही म्हणजे आपण भांडी घासताना कोणताही हात त्या लिक्विडमध्ये गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल ना, त्या लिक्विडला किंवा जे आपण बनवलं आहे त्याला थोडीशी बुरशी येऊ शकते, वास येऊ शकतो आणि ते खराब होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे, तरच ते पाच ते सहा महिने नक्की टिकणार आहे. तर हे बघा, पितळेचं जे हे भांडं आहे ना, तर ते सुद्धा अगदी चकाकतंय, खूप छान. तर आता मी इकडे जेव्हा नळाखाली धुते ना तेव्हा स्वच्छ धुवून होतात, पण मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे, त्याच्यामुळे मग मी इथे दोन टब घेतलेले आहेत. एक आपलं जे वरती लिक्विड लागलेलं असतं ते ते पाण्यामध्ये एक थोडंसं विसळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये मी ते विसळून घेतलेलं आहे, मस्त पुसून ठेवलेलं आहे. तर बघा, ही माझी अशी सगळी भांडी कशी चकाकतायत. ह्याच्यामध्ये दिवे आहेत, तांब्या आहे, पं पळी पंचपात्र आहे, ताम्हण आहे. तर अशी सगळी भांडी मी व्यवस्थित अगदी लख्ख केलेली आहेत. तर तुम्हीसुद्धा ना नक्की हे लिक्विड करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे लिक्विड आवडलं आहे का, तुम्हाला त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे. तर तुमच्या कमेंटची मी नक्की वाट बघते. तर आता आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की चला आता ही भांडी तर घासून झाली, मग ती भांडी आपण जेव्हा आपल्याकडे काही एखादं देवपूजा असेल किंवा एखादं सत्यनारायणाची पूजा असेल, पूजेचं काहीतरी फंक्शन असेल, तर अशा वेळी ही सगळी भांडी त्या दिवशी घासत बसणं शक्य आहे का, तर नाही. तर या गोष्टीची आपण आधी तयारी करतो किंवा मग सगळी पूजा झाल्यानंतर ती भांडी वापरून झाल्यानंतर आपण तशीच तर ठेवत नाहीत, कारण काही जण ठेवत पण असतील, कारण पुन्हा ती काळी पडतात. तर असं होऊ नये ना, म्हणून आपण काय करायचं की ही सगळी भांडी जेव्हा आपण घासू ना तेव्हा असं छान अशी लॉक अँड लॉकची पिशवी येते, प्लास्टिकची जाड पिशवी घ्यायची आहे. आता इथे मी ना लॉक अँड लॉकची पिशवी घेतलेली आहे, पण जर आपल्याकडे लॉक अँड लॉकची पिशवी नसेल किंवा आपल्याला त्याच्यामध्ये खर्च करायचा नसेल तर ना आपल्याकडे काही शर्ट्स आपण घेतो किंवा टी शर्ट्स घेतो, तर त्याच्या पण अशा बघा छानशा बॅग मिळतात, तर त्या आपण जपून ठेवायच्या आहेत. या झिपलॉक बॅग असतात किंवा आपल्याकडे जाड आपण म्हणतो ना धान्य आणतो, गहू तांदूळ जर आपण सुट्टे आणले ना डीमार्टमधून वगैरे, तर तिथे सुद्धा ना जाड पिशव्या आपल्याला मिळतात. तर या बघा अशा जाड पिशव्या ना मी साठवून ठेवलेल्या आहेत. तर यापैकी कोणतीही पिशवी म्हणजे कोणत्याही प्रकारची पिशवी आपल्याकडे असेल ना तरीसुद्धा चालणार आहे. मी तीन प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत, पण त्या व्यवस्थित जपून ठेवायच्या आहेत. आणि अशी जी भांडी आहेत ना ती आपण सॅग्रिगेट करून ठेवायची, जसं ताम्हण आहेत, आरतीचं ताट झालं, तर अशी भांडी आहेत ती आपण एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायची आहेत. दिवे आहेत, छोट्या छोट्या ताटल्या आहेत, छोट्या पणत्या आहेत, तर असे जे काही देवपूजेचं जे साहित्य आहे ते एका वेगळ्या पिशवीमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सॅग्रिगेट करून ठेवलं ना तर मग ते व्यवस्थितपणे वापरता येतं. तर अशा प्रकारे बघा मी अशा ज्या छोट्या छोट्या ताटल्या आहेत, तर ही माझी छोटी ताटली आहे, तर अशा कधीतरी पूजेसाठी लागतात. तर या आहेत पितळेच्या ताटल्या, तर मी या प्लास्टिकच्या बॅगमध्ये झिपलॉक बॅगमध्ये ठेवते. तर झिपलॉक बॅगमध्ये काय होतं ना, हवा कुठेही पास होत नाही आणि जेव्हा आपल्याला देवपूजेसाठी हे साहित्य लागेल ना तेव्हाच ते बाहेर काढायचं आहे. प्रत्येक वेळी ते उघडून आपण बघायचं नाही, जेणेकरून हवा एकदा जर आत पास झाली ना की मग ती भांडी काळी होतात हवेशी संपर्क आला की. तर त्याच्यामुळे आपण ही अगदी घासून पुसून व्यवस्थित आपण त्याच्यावर जर मेहनत घेतलेली असेल ना तर ती व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायची आहेत, ज्याच्यामुळे काय होतं की एक दोन तीन दिवसामध्ये ना आपण ही भांडी देवपूजेसाठी वापरू शकतो. तर हे कशासाठी की कधी कधी आपल्याकडे एखादं मोठं घरात फंक्शन असेल, लग्न असेल, साखरपुडा असेल किंवा काही देवाची भांडी आपल्याला लागणार असेल, वास्तुशांती असेल, गणेश पूजन असेल, सत्यनारायणची पूजा असेल, तर अशा वेळेला दोन तीन दिवस आधीपासून आपण ही तयारी करू शकतो. सगळी भांडी अगदी लख्ख करू शकतो आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकतो. तर अशा प्रकारे बघा ही सगळी भांडी जी आहेत देवपूजेची मी अशी ही प्लास्टिकच्या झिपलॉक बॅगमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून त्याचा हवेशी संपर्क येणार नाही आणि ती भांडी पुन्हा काळी पडणार नाहीत. आणि आपलं जेव्हा पुढे कधीतरी पूजा असेल ना तेव्हा ही भांडी आपण नक्की वापरू शकतो. तर हे बघा, तर ही सगळी जी भांडी आहेत तर अशी जाड प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे तांब्या वगैरे आहेत ना ते व्यवस्थितपणे पॅक करून ठेवलेलं आहे, जेणेकरून पुन्हा जेव्हा आपण वापरायला घेऊ ना तेव्हा ती तशीच लख्ख आपण वापरू शकतो. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय. आणि हो मंडळी, हे लिक्विड तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि मला प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मी तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघते.